स्वामी समर्थ. घरात सतत जर कलह होत असेल तर खालील उपाय नक्की करा. वास्तु उपाय आहेत, त्याच्यामुळे तुमच्या घरातला वास्तुदोष निघून जाईल. या वास्तुदोषाच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर काही उपाय करायला सांगणार आहे. त्याचप्रमाणे घराची वास्तू बरोबर ठेवण्यासाठी सकाळी घराच्या मंदिरात धूप जळायला पाहिजे. थोड्या पाण्यात हळद मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूनी स्वच्छ पाणी प्रवाहित करा. असे केल्यामुळे घरातील नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा संचार करते. मुख्य दरवाजावर हळदीचे जर पाणी शिंपडले तर वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. घर नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजे. ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरामध्ये देवी कधीच येत राहत नाही. माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. घरामध्ये सतत जर भांडण होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घराला दाखवा. कापुराच्या या उपायाने घरगुती संकटे नष्ट तर होतातच, पण घरात शांती आणि समाधान नांदते. पती पत्नीमध्ये जर भांडण होत असेल तर रात्री झोपताना उशीखाली दोघी दोघांच्याही उशीखाली कापूर ठेवायचा आहे आणि सकाळी तो जाळून टाकायचा. त्याची राख पा वाहत्या पाण्यामध्ये वाहू द्यायची. हा उपाय केल्यामुळे शांती राहते आणि पती पत्नीमधलं प्रेम वाढतं. घरातील कलह दूर होण्यासाठी घर मालकाने पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. घराजवळ पिंपळाचे रोप लावून त्याची सतत काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे घरातील सदस्यांवर देवदेवतांची कृपा राह राहते. तसंच वास्तूमध्ये घराच्या प्रत्येक कोपऱ्याला महत्त्व आहे. व्यक्तीच्या आयुष्यात कधीकधी अशा अडचणी येतात ज्यातून बाहेर पडणं अशक्य होते. कधीकधी घरातील वास्तुदोषांमुळे असे होत असते. वास्तुशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितलेले आहेत ज्याचा अवलंब केल्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. वास्तूच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आणि घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूला विशेष महत्त्व आहे. जर प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्ही कापूर ठेवलं तर कापुराचा या वासामुळे घरामध्ये सकारात्मकता येते आणि सुख समाधान नांदते.